नमस्कार मित्रांनो, वोल्सवॅगन वेंटो आहे, हायलाईन टॉप एंड मॉडेल गाडी आपण बघू शकता मित्रांनो. एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये, MH 14, Pune Pimpri Chinchwad पासिंगमध्ये, एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. New look, 2015, single owner, Highline top end model गाडी आपण बघू शकता. एकदम शोरूम कंडिशन गाडी. तसेच गाडीचे टायर कंडिशन बघू शकता. चारही टायर गाडीमध्ये न्यू रँड दिलेले आहेत, तसेच अलॉय व्हील दिलेले आहेत. इंटेरियर कंडिशन आपण बघू शकता. गाडीमध्ये new leather seat cover, company music system, airbag, power window, power steering, AC मिळून जाईल. बॅक साईड आपण बघू शकता. 2015, single owner, insurance valid, diesel इंजिनमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आपण सांगतोय 5,90,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. लोकेशन राहणार आहे इंडिया मोटर्स, बारामती. रोज नवीन गाड्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी इंस्टाग्राम आयडी फॉलो करा, तसेच शेअर करायला विसरू नका.